नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. बेकायदेशीर गौण खनिजाच्या वाहतुकीची माहिती महसूल आणि पोलीस प्रशासनाला दिल्यामुळे घटनेच्या 2 दिवसांनंतर संजय बसाप्पा दुगाने यांनी राजकीय विरोधकांना धरून सागर नामदेव शिंदे यांच्यासह सुनील निवृत्ती पोळ, सचिन भास्कर शिंदे, ऋषिकेश जालिंदर कांबळे यांच्यावर वडगाव पोलीस ठाण्यात खोटा गुन्हा दाखल केला असून तो रद्द करण्यात यावा अशी मागणी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे केली असून रितसर न्यायालयातही दावा दाखल केले असल्याची माहिती सागर शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 25 फेब्रुवारी रोजी रात्री 9च्या दरम्यान सागर शिंदे आणि त्याचे मित्र मोटरसायकलवरून वाठार मार्गे पेठवडगावकडे निघाले असता पाठीमागून आलेला हॉर्न वाजवत भरधाव डंपर क्रमांक WB 29 B 7786 हा तळसंदे रोडकडे गेला. संशय आल्याने सागर शिंदे आणि त्याच्या मित्रांनी डंपरचा पाठलाग केला. हा डंपर पुढे जाऊन परत वळवून साखरवाडी वीटभट्टीजवळ आला. यावर्षी विचारणा केल्या असता तो उद्धट वर्तन करू लागला. डंपरमध्ये पाहिले असता त्यामध्ये माती भरलेली होती. त्यानंतर सागर शिंदे यांनी वाठारचे मंडल अधिकारी अमित लाड, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, पोलीस निरीक्षक विलास भोसले, तलाठी आणि कोतवाल यांना याची माहिती फोनवरून दिली असता तलाठी विकास मोहिते आणि कोतवाल दीपक शिंदे ही घटनास्थळी आले. त्यानंतर डंपर मालक संजय दुगाने हे घटनास्थळी आल्यानंतर तुम्ही आमचा का डंपर अडवला आहात असे विचारणा करत महसूल अधिकाऱ्यांना का कळवले अशी विचारणा करू लागले. तलाठी विकास मोहिते यांनी हा डंपर पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणून लावला. महसूल प्रशासनाच्या वतीने आणलेल्या मातीची चौकशी सुरू होती, पण संजय दुगाने यांनी घटनेच्या 2 दिवसांनंतर 28 फेब्रुवारी रोजी झालेल्या कारवाईचा रोष धरून पोलीस निरीक्षक विलास भोसले यांना हाताशी धरून खंडणी मागितली म्हणून खोटी फिर्याद दाखल केली आहे. परंतु पैसे मागण्याचा कोणताही प्रकार घडलेला नाही. पैसे मागायचे जर असते तर महसूल विभागाकडे तक्रार केली नसती. पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी कोणताही सक्षम पुरावा नसताना खोटा गुन्हा दाखल करून घेतला आहे. खोटा गुन्हा नोंद करणारे व दाखल करून घेणाऱ्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी, खोटा गुन्हा रद्द करावा अशी मागणी सागर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून याबाबत न्यायालयामध्ये सुद्धा दाद मागण्यात आली आहे अशी माहिती पत्रकार परिषदेत सागर नामदेव शिंदे यांनी दिली. यावेळी पत्रकार परिषदेला सुनील निवृत्ती पोळ, सचिन भास्कर शिंदे, ऋषिकेश जालिंदर कांबळे आदी उपस्थित होते.
नमस्ते, मी सागर नामदेव शिंदे.
चोर सोडून संन्याशाला फाशी असा प्रकार घडलेला आहे. दिनांक 25/2/2025 रोजी संजय बसाप्पा दुगाने यांनी बेकायदेशीर खोट्या प्रकारचा गुन्हा माझ्यावरती दाखल केलेला आहे वडगाव पोलीस स्टेशनमध्ये खंडणी मागण्याचा. पण सदर प्रकार असा कुठला झालेला नसून वडगावचे पोलीस निरीक्षक विलास भोसले साहेब यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता हा गुन्हा घेतलेला आहे. तरी ह्याच्याबद्दल मी न्यायालयात दाद मागितली आहे. ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला न्याय मिळावा हीच माझी विनंती आहे.